बाबाची वाटी पाहिजे? नको, बाबा मारतात. पप्पा म्हणतात माझी वाटी का नेली, का नेली म्हणतात वाटी माझी, माझी वाटी का नेली. बाबाला भाजी घ्यायला लागते की बाबाला जेवण करताना भाजी घेतात त्याच्यात तिखट तिखट.
दूध घे.
दुसरे घ्या म्हणायचे. आणि मग तुला ही पाहिजेच का? बाबा मारतातच, नांदेडला येऊन तुझी वाटी घेऊन जातात. नांदेडला येतात आणि माझी माझी वाटी दे म्हणतात.
हे नाही लंबी दुसरी दुसरी आहे.
दुसरी दुसरी आहे नांदेडला हे ना. ही ठेवून द्या मग इथंच. सर्दी झाली का मग? डोळ्याला पाणी आले, सर्दी झाली. काय करणार मग बाबू आपला? ए बाबू, डगू, टोन्या कसं बघते बघ. तू म्हण त्याला टोनी.
आणि
टोनी मग चमचा नाही रे, टोनी.
चमचा. हा. टोनी.
टोनी.
या.
ए टोन्या, टोनू, ए टोन्या, अबे ऐक की, ए ऐकणंच केलं तुझ्यासारखंच आहेत हे. खानदानीवर चलित काय रे सगळे आपल्या? है का पप्पा? टोन्या पण खानदानीवर चले. ऐक ना गेले माझं. चला फिनिश कर, आपल्याला जायचंय. संपलं? चला पाणी देऊ काय? वॉटर, चलो वॉटर ड्रिंक करो, थोडासा वॉटर ड्रिंक करो. ड्रिंक टाइम मिस म्हणतात ना असं. असं बाबाची वाटी देऊन टाका आधी. बस, चला बाबाची वाटी ठेवून द्या, ठेवून द्या बाबाची वाटी द्या.
नको.
आली द्या, आली आली द्या, आली. बाबा मारतात. काही कोणाचं घेऊनच जावं का? बाबा मारतात.
पाहिजे.
पाहिजे हो, सांगा की याला बाबाची वाटी पाहिजे म्हणून. नको नको. बाबाला दाखवतेस व्हिडिओ, थांब. बाबाला दाखवते. बाबा बघा म्हणते तुमच्या वाटीच मागू लागला म्हणते मला.
कसं दिसायला आभाळ? छी. यस. बिमार पडतो मा ताप आली.